पाकिस्तानच्या पापाचा घडा आता भरलाय. पाकिस्तानच्या कर्माची फळं आता त्याला भारत चाखवतोय. सात मे दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री दीडच्या सुमारास जेव्हा सर्व पाकिस्तानी टेररिस्ट गाढ झोपेत होते, हा विचार करून की उद्या सर्व भारतीय मॉक ड्रिल मध्ये बिझी असतील, मेन अटॅकला तर अजून वेळ आहे. आणि बरोबर हीच संधी साधून भारताने त्यांना कायमचं झोपी घातलं. पाकिस्तान आणि पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर म्हणजेच पीओके मधल्या नऊ टेररिस्ट कॅम्प्सवर भारताकडून मिसाईल सोडल्या गेल्या आणि भारताने पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. ऑपरेशन सिंदूरद्वारे भारताने पाकिस्तानला खूप सहज वेड्यात काढलंय. भारतात सायरन्स वाजतील सांगून मध्यरात्री पाकिस्तानमध्ये बॉम्ब फोडले गेले. टी is fantastic बोलणाऱ्यांच्या गळ्याखाली आता चहा उतरणार नाही याची खबरदारी भारतीय सैन्याने घेतली आहे. टेररिझमला सपोर्ट करणाऱ्यांना भारत आता सोडणार नाही हे आपण संपूर्ण जगाला दाखवून दिलंय. चला, आज आपण ऑपरेशन सिंदूर बद्दल सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. ऑपरेशन सिंदूर काय होतं ते थोडक्यात सांगते. ऑपरेशन सिंदूर ही भारतीय सशस्त्र दलाची एक अत्यंत यशस्वी आणि नियोजित कारवाई होती, जी सात मे दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू झाली आणि एक वाजून एकावन्न मिनिटांनी यशस्वीरित्या पूर्ण झाली. ही कारवाई पाकिस्तान आणि पाकिस्तान व्यापित काश्मीर म्हणजेच पीओके मधल्या टेररिस्ट कॅम्प्सवर करण्यात आली. या ऑपरेशनचं मुख्य उद्दिष्ट होतं पहलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देणं, ज्यामध्ये पंचवीस भारतीय आणि एक नेपाळी नागरिक मारले गेले होते. या हल्ल्यात दहशतवाद्यांनी पर्यटकांना आणि विशेषतः नवविवाहित जोडप्यांना टार्गेट केलं होतं, ज्यामुळे देशभरात संतापाची लाट पसरली होती. भारताने यापूर्वी दोन हजार सोळा मध्ये सर्जिकल स्ट्राईक आणि दोन हजार एकोणीस मध्ये बालाकोट हवाई हल्ला केला होता. ऑपरेशन सिंदूर ही त्याच मालिकेतील तिसरी मोठी कारवाई होती, पण आतापर्यंतची सर्वात मोठी. विशेष म्हणजे या ऑपरेशनमध्ये भारतीय सैन्याने पाकिस्तानी नागरिक आणि पाकिस्तानी लष्कराच्या कोणत्याही ठिकाणांवर हल्ला केला नाही, केवळ दहशतवादी कॅम्प्सनाच टार्गेट करण्यात आलंय. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय सैन्याने पाकिस्तान आणि पीओके मधील नऊ टेररिस्ट कॅम्प्स उद्ध्वस्त केले. ही ठिकाणं दहशतवादी कारवायांचे प्रमुख केंद्र होती, जिथून भारताविरुद्ध हल्ल्याची योजना आखली जात होती. यात बहावलपूर पाकिस्तान जैश ए मोहम्मदचं मुख्यालय, मुरीदके पाकिस्तान लष्कर ए तय्यबाचं मुख्यालय, सवाई पाकिस्तान लष्कर ए तय्यबाचा अड्डा, गुलपूर पीओके अजून एक दहशतवादी अड्डा, बिलाल पाकिस्तान जैश ए मोहम्मदचं हवाई तळ, कोटली पीओके मधला दहशतवादी अड्डा, बर्नाला पाकिस्तान दहशतवादी अड्डा, सरजाल पाकिस्तान जैश ए मोहम्मदचा अड्डा, महमुना पीओके हिजबुल मुजाहिदीनचं प्रशिक्षण केंद्र ही सर्व उद्ध्वस्त झाली. या हल्ल्यामध्ये भारतीय वायुसेनेने राफेल विमानांद्वारे स्कॅल्प क्षेपणास्त्रांचा वापर केला, ज्याची क्षमता पाचशे किलोमीटर अंतरापर्यंत लक्ष भेदण्याची आहे आणि शत्रूच्या रडारवर हे दिसतही नाही. त्यामुळे हल्ला अत्यंत यशस्वी झाला. या कारवाईत आठ सुखोई तीस आणि चार राफेल विमानांचा वापर झाला. हल्ल्यामुळे शेकडो दहशतवादी मारले गेले, परंतु एकाही नागरिकाला इजा झाली नाही. आता कारवाई कोणी कोणी केली हे समजून घेऊ.
ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सेना, भारतीय वायुसेना, भारतीय नौसेना या तिघांनी एकत्र मिळून कारवाई केली. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी ऑपरेशनची संपूर्ण रणनीती आणि नियोजन यांचं नेतृत्व केलं. राष्ट्रीय तांत्रिक संशोधन संस्थेने दहशतवादी तळांचा अचूक ठाव ठिकाणा शोधण्यात एनटीआरओ ची भूमिका महत्वाची होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशनचं थेट निरीक्षण केलं आणि सशस्त्र दलांना संपूर्ण स्वातंत्र्य दिलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी कारवाईचं समर्थन केलं आणि ती न्याय्य असल्याचं जाहीर केलं. ही कारवाई इतकी गोपनीय होती की पाकिस्तानच्या रडार यंत्रणेला याची माहितीही मिळाली नाही. पण भारतीय सैन्याने मात्र सोशल मीडियावर प्रहाराय सन्निहितः, जयाय प्रशिक्षितः आणि ready to strike, train to win असा संदेश पोस्ट करून हल्ल्याची पूर्वसूचना दिली होती. यात कोणते महत्वाचे दहशतवादी मारले गेले तेही समजून घेऊ. ऑपरेशन सिंदूर मध्ये शेकडो दहशतवादी मारले गेले. बहावलपूर जैश ए मोहम्मदचे प्रमुख मसूद अझहर मारले गेले. मुरीदके लष्कर ए तयब्बाचे वरिष्ठ नेते हफीज सईद मारला गेला. सियालकोट मधला सलाहुद्दीन मारला गेला. त्यासोबतच पाच दहशतवादी लष्कर कमांडर्स मारले गेले, ज्यात हाफिज मलिक, मुसद्दीर, तपशील नाही, वकास आणि हसन यांचा समावेश होता. या हल्ल्यांमुळे जैश ए मोहम्मद, लष्कर ए तैयबा आणि हिजबुल मुजाहिदीन यांचं नेटवर्क मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झालं. आणि विशेष म्हणजे मसूद अझहरचा खात्मा हा भारतासाठी मोठं यश मानलं जाते. या ऑपरेशनचं नाव ऑपरेशन सिंदूर का ठेवलं गेलं तेही समजून घेऊयात. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात पंचवीस भारतीय आणि एक नेपाळी नागरिक मारले गेले. या हल्ल्यात दहशतवाद्यांनी अनेक हिंदू पर्यटकांना, विशेषतः नवविवाहित जोडप्यांना टार्गेट केलं आणि त्यांचा धर्म विचारून गोळ्या झाडल्या. यामुळे अनेक महिलांचं सौभाग्य म्हणजेच सिंदूर उजाडलं गेलं. या हल्ल्याने केवळ देशावरच नव्हे तर भारतीय संस्कृती, एकता आणि आत्म्यावर हल्ला केला गेला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे नाव सुचवलं जे भावनिक आणि रणनैतिक दृष्ट्या प्रभावी ठरलं. आता समजून घेऊया बाहेरच्या देशातील प्रतिक्रिया. संयुक्त राष्ट्रसंघाने दोन्ही देशांना संयम राखण्याचं आणि चर्चेद्वारे तणाव कमी करण्याचं आवाहन केलं. अमेरिकेने भारताच्या दहशतवादाविरोधी कारवाईचं समर्थन केलं, परंतु शांतता राखण्याचं आवाहन केलं. चीनने पाकिस्तानला पाठिंबा दिला, भारताच्या कारवाईला आक्रमक म्हटलं. रशियाने भारताच्या दहशतवाद विरोधी हक्कांचं समर्थन केलं. पाकिस्तानने हल्ल्याला कायरतापूर्ण आणि आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन असं म्हटलं. तर I S P आरचे महानिदेशक लेफ्टनंट जनरल अहमद शफीर चौधरी यांनी प्रत्युत्तराची धमकी दिली. पाकिस्तानने दहशतवादी तळ उद्ध्वस्त झाल्याची कबुली देखील दिली. तर तुर्की पाकिस्तानला पाठिंबा देत आहे, भारतावर टीकाही करत आहे. भारताने स्पष्ट केलं की ही कारवाई केवळ दहशतवादी तळांवर झाली असून पाकिस्तानच्या सार्वभौमत्वावर हल्ला नव्हता. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी दहशतवादाविरुद्ध शून्य सहिष्णुता दाखवण्याचं आवाहन देखील केलं.
भारताने पाकिस्तान आणि पीओके मधले नऊ पैकी नऊ तळ पूर्णपणे नष्ट करून अनेक दहशतवादी मारले. याने पाकिस्तानात खळबळ तर माजलीच, पण हल्ल्यांनंतर पाकिस्तानात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मशिदींमधून भागो, हल्ला झाला अशा घोषणा देण्यात आल्या. यातून भारताने आंतरराष्ट्रीय स्तरावर एक मोठा संदेश दिला, तो म्हणजे भारत दहशतवादाविरुद्ध झिरो टॉलरन्स नीतीचा अवलंब करत आहे. ऑपरेशन सिंदूर हे भारताच्या सामर्थ्याचं आणि दहशतवाद्याविरुद्धच्या निर्धाराचं प्रतीक आहे. या कारवाईने पहलगाम हल्ल्यातील पीडितांना न्याय मिळवून दिला आणि भविष्यातील हल्ले रोखण्यासाठी दहशतवाद्यांना कठोर संदेश दिला. भारतीय सशस्त्र दलाच्या या शौर्याचं आज खूप कौतुक होत आहे. आज सर्व समाधानी आहेत. हा पाकिस्तानसाठी एक संदेश आहे की यापुढे दहशतवाद्यांना भारतीय सैन्यच नाही तर एकशे चाळीस करोड भारतीय देखील सोडणार नाहीत. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माईक टेस्टिंग मराठीला नक्की सबस्क्राईब करा.